समजा चार मित्र कट्ट्यावर बसलेत आणि विषय आहे आयपीएल. बरं, चौघांपैकी एक जण आहे आरसीबीचा फॅन, तर काय होईल? विषय जाईल ट्रॉफीवर. ट्रॉफ्या जितक्या कमी, मापं तितकी जास्त. पण आता समजा हे चार मित्र वेगवेगळ्या इंटरनॅशनल क्रिकेट टीम्सचे फॅन्स असतील तर मापं निघणार साऊथ आफ्रिकावाल्यांची, कारण त्यांच्या ट्रॉफी कॅबिनेटमध्ये फक्त एकच ट्रॉफी आहे. पण त्यांच्यानंतर कुणाचा नंबर लागत असेल तर ते आहे न्यूझीलंड. नाही होतंय कसं, प्रत्येक टुर्नामेंटला चोकर्स चोकर्स म्हणून साऊथ आफ्रिकेला नावं ठेवली जातात, पण न्यूझीलंड तरी कुठं जिंकतं? केन विल्यम्सनच्या, मॅकलमच्या डोळ्यात आपण पाणीच बघत आलोय की. पण तरी आधी चोकर्स साऊथ आफ्रिका आणि मग न्यूझीलंड चोकर्स, ये भेदभाव क्यू? तर न्यूझीलंडकडे दोन ट्रॉफीज आहेत, एक चॅम्पियन्स ट्रॉफीची आणि दुसरी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची. पण फक्त दोनच ट्रॉफीज आहेत म्हणल्यावर टीम बाद आहे का? तर असंही नाही. ट्रॉफीज नसल्या तरी न्यूझीलंडचा परफॉर्मन्स वाढीव आहे. प्रश्न उत्तरं लय झाली, आता थेट विषयावर येऊ. न्यूझीलंडचा इतिहास, ज्यामुळं भारताचं टेन्शन वाढू शकतं. आधीच सांगतोय, विषय फक्त इतिहासाचा आहे, रिझल्टचा नाही. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी आपण न्यूझीलंडचा ICC knockout मॅचेसमधला रेकॉर्ड पाहूयात. 2015ची वर्ल्ड कप फायनल पराभव, 2019ची वर्ल्ड कप फायनल पराभव, 2021ची T20 world cup final पराभव. 2015 ते 2021 या 6 वर्षात न्यूझीलंडची टीम 3 ICC टुर्नामेंटच्या फायनलमध्ये गेली आणि तिन्ही फायनल हारली. त्यानंतर 2022च्या T20 world कपमध्ये ते सेमीफायनलपर्यंत गेले, तिथे त्यांचा पाकिस्तान विरुद्ध पराभव झाला. 2023च्या वर्ल्ड कप सेमीफायनलमध्ये त्यांचा भारताविरुद्ध पराभव झाला. त्यापूर्वी 2016चा T20 world cup भारतात झाला होता. न्यूझीलंडची टीम त्या वर्ल्ड कपच्या पण सेमीफायनलपर्यंत गेली, पण सेमीफायनलमध्ये त्यांचा इंग्लंड विरुद्ध पराभव झाला. म्हणजेच व्हाईट बॉल क्रिकेटमध्ये गेल्या 10 वर्षात न्यूझीलंडची टीम 6 वेळा ॲटलिस्ट सेमीफायनलपर्यंत गेली, पण या 6पैकी ते एकही टुर्नामेंट जिंकू शकले नाहीत. विषय निघालाच आहे तर 2015च्या आधीचे रेकॉर्ड बघू. 2011च्या वन डे वर्ल्ड कपमध्ये न्यूझीलंडची टीम सेमीफायनलपर्यंत गेली होती, पण सेमीफायनलमध्ये त्यांचा श्रीलंकेविरुद्ध पराभव झाला. 2009च्या चॅम्पियन्स ट्रॉफी फायनलमध्ये न्यूझीलंडचा ऑस्ट्रेलियाविरुद्ध पराभव झाला होता. तर 2006च्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्येही त्यांचा ऑस्ट्रेलियाविरुद्धच पराभव झाला होता. म्हणजेच काय, गेल्या 25 वर्षात न्यूझीलंडनं फक्त 2 ICC tournament जिंकल्या आहेत. पहिली टुर्नामेंट म्हणजे 2000 सालची ICC knockout trophy आणि दुसरी म्हणजे 2021ची वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल. आता मागच्या 25 वर्षात टीम इंडियानं किती ICC trophy जिंकल्या? तर 5. 2002ची चॅम्पियन्स ट्रॉफी, 2007चा T20 world cup, 2011चा one day world cup, 2013ची champions trophy आणि 2024चा T20 world cup. सांगताना दम लागला पण भारी वाटलं. आता तराजू पॅटर्नमध्ये बघितलं तर दिसतं की टीम इंडियाचं पारडं जड आहे. स्कोर 5-2 असा आहे. मग टेन्शन कशाला घ्यायचंय? तर न्यूझीलंड फायनलमध्ये बऱ्याच टीम्सकडून हारले. कोणाकडून हारले नसेल तर ती आहे टीम इंडिया. न्यूझीलंडनं आत्तापर्यंत ज्या दोन ICC trophy जिंकल्या आहेत, त्यात त्यांच्या समोर होती टीम इंडिया. ICC टुर्नामेंटच्या फायनलमध्ये या टीम्स दोनदा समोरासमोर आल्या आणि दोन्ही वेळेस टीम इंडियाचा पराभव झाला. पण टीम इंडिया हरली असं या मॅचेसमध्ये काय झालं होतं? तर पहिली फायनल झाली ICC knockout टुर्नामेंटची 2000 साली. ICC knockout म्हणजे तेव्हाची चॅम्पियन्स ट्रॉफी. या फायनलमध्ये भारताचा कॅप्टन होता सौरव गांगुली. फायनल झाली नैरोबीला. फायनलमध्ये दादानं खुंखार सेंचुरी केली, सचिननं 50 केली, पण बाकी कुणीच चाललं नाही. दादा सचिनमुळं टीम इंडियानं 264 रन्स केले. न्यूझीलंडची सुरुवात फार चांगली झाली नाही, त्यांची मिडल ऑर्डर पण गणली होती. पण ख्रिस केन्सनं not out 102 मारला, ख्रिस हॅरिसनं 46. न्यूझीलंडनं 4 विकेट हातात ठेवून शेवटच्या ओव्हरला मॅच जिंकली. न्यूझीलंडनं पहिल्यांदा ICC trophy जिंकली. यानंतर या दोन टीम्स ICC स्पर्धेच्या फायनलमध्ये एकमेकांच्या समोर आल्या त्या थेट 2021मध्ये पहिल्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल मॅच. या मॅचमध्ये भारताचा कॅप्टन होता विराट कोहली. साऊथहॅम्प्टन इथं झालेल्या या मॅचमध्ये न्यूझीलंडनं भारताचा 8 विकेट्सनं पराभव केला. टीम इंडियानं पहिल्या इनिंगमध्ये 217 रन्स केले, न्यूझीलंडनं 249 रन्स केले. पण टीम इंडिया दुसऱ्या इनिंगमध्ये फक्त 170 रन्सवर ऑल आउट झाले. न्यूझीलंडनं दुसऱ्या इनिंगमध्ये सहज 140 रन्स केले आणि वन साइड फायनल जिंकले. या मॅचमध्ये न्यूझीलंडच्या काईल जेमिसननं 7 विकेट्स घेतल्या होत्या. भारताचा एकही बॅटर दोन्ही इनिंग्समध्ये 50 रन्सचा आकडा गाठू शकला नव्हता. म्हणजे दोन्ही वेळेस टीम इंडियाच्या हातून चान्स गेलाच, समोर न्यूझीलंड असताना. या दोन फायनल सोडल्या तर भारत आणि न्यूझीलंडची टीम दोन वेळा सेमीफायनलमध्ये समोरासमोर आली. यापैकी एकदा भारतानं तर एकदा न्यूझीलंडनं विजय मिळवला. 2019च्या वन डे वर्ल्ड कप सेमीफायनलमध्ये न्यूझीलंडनं भारताचा 18 रन्सनं पराभव केला होता. धोनीचा तो रनआउट आठवतो ना, गप्टिलनं डायरेक्ट थ्रो केलेला तो रनआउट याच मॅचमधला. MS धोनीच्या 15 वर्षांच्या करिअरची ती शेवटची मॅच ठरली होती. या मॅचमध्ये न्यूझीलंडनं पहिली बॅटिंग करताना 239 रन्स केले, पण भारतीय टीम 221 रन्सवर ऑल आउट झाली. भारतानं 2019च्या या पराभवाचा बदला घेतला 2023मध्ये. 2023 वर्ल्ड कपच्या सेमीफायनलमध्ये या दोन टीम्स पुन्हा एकदा समोरासमोर आल्या, पण यावेळी भारतानं मॅच खेचून आणली. मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर झालेल्या या मॅचमध्ये भारतानं 70 रन्सनं विजय मिळवला. पहिली बॅटिंग करताना भारतानं 397 रन्स मारले. न्यूझीलंडची टीम 327वर ऑलआउट झाली. या मॅचमध्ये विराट कोहली आणि श्रेयस अय्यरनं सेंचुरी मारली. शमीनं 7 विकेट खोलल्या. न्यूझीलंड विरुद्ध नॉकआउट मॅचेसमधला भारताचा हा एकमेव विजय. तसं पाहिलं तर न्यूझीलंडची टीम प्रत्येक ICC टुर्नामेंटमध्ये चांगला परफॉर्मन्स देते, ॲटलिस्ट सेमीफायनलपर्यंत तर जाते, पण तिथून पुढे ही टीम गणते. त्यामुळे नॉकआउट मॅचेसमध्ये यांचे विजयापेक्षा पराभवच जास्त.
मग साऊथ आफ्रिकेप्रमाणेच न्यूझीलंडला पण चोकर्स म्हणायचं का? तर तसं म्हणता येतं. न्यूझीलंडनं व्हाईट बॉल क्रिकेटमध्ये शेवटची ICC trophy 25 वर्षांपूर्वी जिंकली होती. तीच या टीमची एकमेव व्हाईट बॉल ट्रॉफी. गेल्या 10 वर्षात या टीममध्ये Brendon McCullum, Kane Williamson, Trent Boult, Tim Southee असे अनेक वर्ल्ड क्लास प्लेयर्स होऊन गेले. पण ही टीम व्हाईट बॉल क्रिकेटमध्ये एकही टुर्नामेंट जिंकू शकली नाही. अनेकदा ते विजयाच्या अगदी जवळ गेले. 2019मध्ये तर ऑलमोस्ट जिंकले होते, पण त्यांच्या हाती निराशा झाली. 2019च्या वर्ल्ड कप फायनलमध्ये न्यूझीलंडचा इंग्लंड विरुद्ध बाउंड्री काउंटच्या जोरावर पराभव झाला होता. आधी 50 ओव्हर्समध्ये मॅच टाय झाली, त्यानंतर झालेली सुपर ओव्हरसुद्धा टाय झाली. त्यामुळं ज्या टीमनं जास्त 4 आणि 6 मारले त्या टीमला विजयी घोषित करण्यात आलं आणि न्यूझीलंड हारलं आणि इंग्लंडनं आपला पहिला वर्ल्ड कप जिंकला. हा आहे ICC knockout मॅचेसमधला न्यूझीलंडचा गेल्या 25 वर्षांचा रेकॉर्ड. या 25 वर्षात न्यूझीलंडचा 4 फायनलमध्ये पराभव झाला, पण त्यांनी ज्या 2 फायनल जिंकल्या त्या दोन्ही वेळा अपोनंट भारतच होता. म्हणजेच भारताविरुद्ध फायनलमध्ये 100% रेकॉर्ड. यामुळं या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये पण भारताला न्यूझीलंड विरुद्ध सावध राहावं लागेल एवढंच. बाकी तुम्हाला काय वाटतं, रविवारच्या फायनलमध्ये इतिहास रिपीट होणार की इतिहास नव्यानं लिहिला जाणार? कारण टीम इंडियाचा सध्याचा फॉर्म बघता इतिहास बदलेल, हाच इतिहास असेल. फायनलबद्दलचा तुमचा अंदाज कमेंट करून नक्की सांगा आणि चॅम्पियन्स ट्रॉफीबद्दलचे व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.